सिन्नर तालुक्यातील सोनारी येथे कौटुंबिक वादातून माहेरी गेलेल्या पत्नीला परत आणण्यासाठी गेलेल्या पतीचे पत्नी आणि सासूसोबत भांडण झाले. पत्नी यायला तयार नसल्याने संतापलेल्या पतीने स्वतःवर पेट्रोल ओतून पेटवून घेतले आणि पत्नी आणि सासूला मिठ्या मारत स्वतःसोबत त्यांना देखील संपवून टाकण्याचा प्रयत्न केला. सिन्नर तालुक्यातील सोनारी येथे सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी मध्यरात्री दीडच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान या घटनेत तीन जण गंभीर भाजले असून पेटवून घेणाऱ्या पतीचा जिल्हा रुग्णालयात सोमवारी दुपारी उपचार सुरू असताना मृत्यू झाला. केदारनाथ दशरथ हांडोरे, राहणार शिंदेवाडी पंचाळे असे पतीचं नाव आहे. त्याचा वर्षभरापूर्वी नात्यातीलच असलेल्या स्नेहल सोमनाथ शिंदे हिच्याशी प्रेमविवाह झाला होता. केदारनाथ आणि स्नेहलचे वडील एकमेकांचे सख्खे मावसभाऊ होते. या नात्याचा देखील त्यांनी लग्न करताना विचार केला नव्हता. मात्र या घटनेमध्ये गंभीर जखमी असलेल्या अनिता सोमनाथ शिंदे वय वर्षे अडतीस या पासष्ट टक्के भाजल्यामुळे त्यांचा आठ दिवसापूर्वीच उपचार सुरू असताना मृत्यू झाला. यानंतर या घटनेमध्ये स्नेहल सोमनाथ शिंदे वय वर्षे एकोणीस ही पन्नास टक्के भाजली असल्यामुळे तिचा बावीस एप्रिल रोजी मंगळवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमध्ये मुख्य आरोपीचा मृत्यू झाला असून तीन आरोपी अटकेत असून एक आरोपी अद्यापही फरार असून या आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी सोमनाथ शिंदे यांनी केली असून या आरोपींना तात्काळ फाशी देण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे.
तुमचं नाव सांगा आणि काय प्रकार घडला?
माझं नाव सोमनाथ विठ्ठल शिंदे. मी सिन्नर तालुक्याचा सोनारी गावचा रहिवासी आणि मी सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहतो. गेल्या आत्ता जवळजवळ एकवीस महिन्यापासून माझ्या मुलीला त्रास होत होता. या केदार हांडोरे आणि तिचे जे साथीदार आहे, हे नऊ जणांची गँग आहे, यांच्यापासून त्रास होत होता. तशी मी एफ आय आर नोंद केली होती पोलीस सिन्नर पोलीस स्टेशनला आणि ते तिथं जे असणारे गीतेदादा आणि सानपदादा त्यांनी याला बोलून त्याला माझ्या देखत मारलं होतं आणि याला समज दिली होती का परत वाटत जाऊ नको. त्याच्यानंतर तेरा महिने माझी मुली अठरा वर्षाला अठरा वर्षाला तेरा महिने कमी असताना परत अठरा वर्ष झाले यांनी तिला दमदाटी करून तिच्याशी रजिस्टर केलं. गेले पाच साडेपाच सहा महिन्यापासून पोरगी तिकडे होती. पण रविवारी रात्री एक म्हणजे ह्या रविवारचे एक एक रविवार असा होता का रात्री विशाल तूप सुंदर आणि हा माम्या आणि हा केदार हांडोरे हे तिघंजणं दारू पिऊन गेले आणि त्या पोरीकडं जेवायला लवकर न दिल्यामुळं त्या केदारनं तिला मारलं होतं. त्याच्यानंतर तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली होती. तर त्या पूर्ण तसं पोलीस स्टेशनला सांगितलं होतं की यांनी माझ्या शरीर सुखाची मागणी केली. तर त्या दिवशी बुधवार बुधवारी पोर माझ्याकडे आली होती. मंगळवारी पाच वाजता पोर माझ्याकडे आली. आल्याच्यानंतर ती चार पाच दिवस राहिली होती आणि अचानक रात्री एक वाजता केदार हांडोरे आणि जे माझ्या मुलींना आणि माझ्या मंडळींना पाहिले पाच जणांचे नावं मला सांगितलं होतं का मला म्हणे पप्पा तुम्ही आमचा भरोसा नाही जगल म्हणून, पण तुम्ही सिन्नर पोलीस स्टेशनला जा आणि यांची नावं सांगा. मी तसं सांगितलं. नंतर आपल्या स- श्रीजी हॉस्पिटलला त्या ॲडमिट असताना वाघमारे साहेब आणि त्या मॅडम जे आल्या गीते दादा होते, त्यांनी प्रत्यक्ष त्यांचे जबाब पण घेतले आणि ते जबाब असे न घेता त्यांचं मोबाईलमध्ये त्या मुलीचं रेकॉर्डिंग आहे का काय कसं घडलं काय घडलं. आता माझी मागणी एवढीच आहे, हा प्रकार घडायच्या अगोदर गुढीपाडव्याच्या अगोदर मी चार वेळेस सिन्नर पोलीस स्टेशनला गेलो.
पण त्या सिन्नर पोलीस स्टेशनचे जे पोलीस आहे त्यांनी माझी दखल घेतली नाही किंवा डायरेक्ट आपण वाघमारे साहेबांकडे किंवा गायकवाड साहेबांकडे जाऊ शकत नव्हतो. पण जे खाल्ले जे आहे, जे एन सी देतात ते चष्मावाले, त्यांनी डायरेक्ट मला बोलले का तुझा मुलगा का तुझी मुलगी मारली का, जेव्हा मर्डर होईल तेव्हा आम्ही केस घेऊ, मला असे बोलले. तर आता माझं एकच मागणी सिन्नर पोलीस स्टेशनला का हा गुन्हा जेवढा एक गुन्हेगार आहे तेवढा तो पोलीस पण गुन्हेगार आहे. त्याचं काम होतं ना गुन्हा नोंद करून घ्यायचा. खोटा असेल तर माझी बायको आणि मी चार वेळेस सिन्नर पोलीस स्टेशनला आलेलो आहे आणि ते सी सी टी व्ही कॅमेरेत बघ बघा तुम्ही, आम्ही कधी कधी आलो, कसं कसं आलो. आता रात्री रविवारी रात्री म्हणजे सहा तारखेला रात्री गुन्हा घडला, रात्री एक वाजता. मी
काय गुन्हा घडला होता? काय नेमकं काय झालं?
गुन्हा असा घडला का हे रात्री पाच जण आले, ॲसिड आणलं, माझी मुलगी आणि बायकोला जाळलेलं. आता जाळलेल्या अवस्थेत मी तर ग गच्चीवरती झोपलो होतो, मला काही माहीत नव्हतं. माझा भासा आकाश आला आणि मला उठवलं. मग जसं मी खाली आलो, मग माझी मुलगीनं मला सांगितलं, पप्पा असं असं झालं, मला आम्ही जगत म्हणून भरोसा नाही, पण तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या. तर मी चार पाच हे चारला पाच कमी असताना तिथे गेलो. गेल्याच्यानंतर त्या एक जे हवालदार होते त्यांनी तो एका कागदावर लिहून घेतलं आणि सकाळी जेव्हा आठ वाजता गेलो तर ते म्हणे यांचा काय संबंध नाही आणि यांचा काय तो एक तर सापडला आहे असं तसं मला असं उलगडणं करून काढून दिलं. पण त्या दिवशी माझी मुलगी आणि बायको श्रीजी हॉस्पिटलला सोमवारी सात तारखेला ॲडमिट होती. पावणे अकरापर्यंत मी सिन्नर पोलीस स्टेशनला होतो, पण गुन्हा नोंद झाला नाही, मला एन सी पण दिली नाही. ते म्हणे वाघमारे साहेब येतील, वाघमारे साहेब येतील मग येत करतील. दहा तास जर गुन्हा नोंद होत नाही सिन्नर पोलीस स्टेशनला, असा कोणाचा दबाव त्यांच्यावर का त्याच्यामुळे मी गुन्हा नोंद नाही केला. आणि आज फरार आरोपी आहे कृष्णा थोरात, हा दोन महिने एका मर्डरमध्ये तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये तो होता आणि हा त्याच्या गुन्हा दाखल झाला तरी सापडत का नाही हा कृष्णा थोरात, सापडत का नाही? आता एवढंच नाही, हा जो केदार हांडोरे वारलेला आहे यांना पहिली बेग धनगरवाडीची मुलगी पळून नेली होती चौदा वर्षाची, ती चंदीगडला नेली होती. असा एकच नाही, असे बरेच जणांचे रजिस्टर करून हे करून ते करून यांची गँग ना फक्त पुरी फसवणे आणि पळून घेऊन जाणे. आता माझ्या मुली मुलीला शरीर सुखाची मागणी केली होती, हे प्रत्यक्ष गीतेदादाला माझ्या मुलीने सांगितले आणि गीतेदादाने एफ I R पण घेतलेली, पण वेळच राहिला नाही यांनी रात्रीचं एक वाजता येऊन यांनी कांड करून टाकला. आता माझी सिन्नर पोलीस स्टेशनला एवढीच मागणी का रात्री एक वाजता गुन्हा घडला, त्याच्यानंतर तुम्ही कोणाच्या दबावाखाली घेतला नाही घेतला ते मला माहीत नाही. याच्यापुढे माझी एवढंच मागणी का माझ्या गावातला कोणता व्यक्ती का ज्यांना ती स्टेट लाईट हॉप करायला सांगितली, त्याच्यानंतर हा कृष्णा थोरात आणि विशाल तुपसुंदर आणि केदार हांडोरे यांच्या सी सी टी व्ही आपले मोबाईलचं हे काढायचं,
C D R.
C D R काढायचा आणि तो पूर्ण मला दाखवायचा, जनतेसामने आणायचा की यांना कोणी मदत केली, हे ॲसिड कुठून आणलं. आणि एकच आत मोटरसायकल जप्त झालेली आणि पाच माणसं एका मोटरसायकल येऊ येऊ शकत नाही. माझ्या गावच्या तीन माणसांनी पिकअप पाहिलेली, पिकअपमधून गावात पिकअपमधून माणसं उतारले, जे पोरं उतारले, तीन माणसांनी पाहिले. आज अठरा दिवस झाले एक आरोपी सापडत नाही. आणि एवढे करून आज आजच्या स्थितीला माझी मुलगी डेट झालेली काल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, आज माझ्या घरापुढे जो वापरण्यात आलेला चाकू आहे तो आज तिथं पडलेला आहे. मग पोलिसांनी कोणता पंचनामा केला, काय केलं, मला काही माहीतच नाही. तर माझी एवढीच मागणी आहे, मला सी डी आर पाहिजे आणि जे गुन्हेगार यांना फाशी झाली पाहिजे आणि ज्या पोलिसांनी माझा गुन्हा नोंद करून नाही घेतला त्याला सुद्धा तीनशे दोनच्या आरोपाखाली अटक झाली पाहिजे. माझी एवढीच मागणी.
तुमचा पुढचा पाऊल काय आता?
माझा पुढचा पाऊल काय नाही, मी प्रेत ताब्यात घेणार नाही. मला एस पी साहेबांकडे जायचं आहे, कारण सिन्नर पोलीस स्टेशन आपला भरोसाच राहिला नाही. आज माझी बायको गेली, माझा ब- मुलगी गेली, माझा परपंच उद्ध्वस्त झाला. आणि ही जी गँग आहे आठ जण आहे, ते आज तुम्ही स्टेटसला बघा काय काय स्टेटस टाकतात. अहो सेंट्रल जेलून आले यांच्या हा गळ्यात माळा घातल्या जातात, अशी माळा घालणारी आठ जण आहे. मग माझी एकच गँग, माझी एवढीच मागणी आहे सिन्नर पोलिसांना, गायकवाड साहेबांना एवढी मागणी का साहेब ही जे पूर्व भागात जे चाललेलं आहे हे बीडचं बिहार होऊन देऊ नका आणि सिन्नरचं बीड होऊन देऊ नका. जर असं होत असेल, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही खरोखर यांना अटक करा. आणि जसं संतोष देशमुख झालं तसंच माझ्या बायकोचं माझ्या मुलीचं झालेलं आहे. आज एवढे माणसं घरात येऊन आणि जाळलेले आहे आणि आजपर्यंत अठरा दिवस झाले आरोपी सापडत नाही. हां, न्याय कोण देणार मला? त्याच्यामुळे मला आहे ना आपले जे साहेब एस पी साहेबांकडे मी जाणार आहे, माझ्या मुलीची डेड बॉडी तिकडे घेऊन जाणार आहे, कारण मला तसा न्यायच मिळू शकत नाही.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.